पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघात प्रकरणी गौतमी पाटीलच्या अडचणीत वाढ झाली आहे. गौतमी पाटीलच्या कारला झालेल्या अपघाताच्या तपासाला आता वेग आलेला आहे. हा तपास पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे. पोलिसांच्या दोन टीम या तपासासाठी रवाना झाल्याची देखील माहिती मिळते. वाहन चालकाच्या रक्ताचे नमुने फॉरेन्सिकला पाठवण्यात आले आणि हा अपघात झाल्यानंतर गौतमी पाटीलची कार टोईंग व्हॅन आणून घटनास्थळावरून नेण्यात आली आहे. या टोईंग व्हॅन चालकाची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. पोलिसांकडून या परिसरातील सगळे सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले जात आहेत. तर आपण पाहतोय गौतमी पाटील ही आणखीनच अडचणीमध्ये सापडते, कारण आपण पाहिलं गौतमी पाटीलच्या कारला अपघात झाला होता नवले पुलावर, पुण्यातील नवले पुलावर हा अपघात झाला होता आणि यावेळी पोलिसांनी तिला त्यानंतर नोटीस देखील पाठवली होती. मात्र नोटीस देऊन देखील गौतमी पाटील ही पोलीस स्टेशनमध्ये काही हजर झालेली नाहीये. त्यामुळे जखमी रिक्षा चालकाचे कुटुंबीय आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत. गौतमी पाटील ही सेलिब्रिटी आहे म्हणून तिला अभय दिलं जातंय का, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर आता राजकीय यंत्रणा देखील ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रकांत पाटलांनी पोलिसांना फोन केलेला आहे आणि कारवाईचे आदेश दिलेत.
ते गौतमी पाटील यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न नंतर झालं. त्याच्यामध्ये मग गाडीचे पेपर्स, डॉक्युमेंट्स या सर्व तपासाच्या बाबी आहेत. त्या सर्व गोष्टी सध्या पोलीस सिंहगड रोड पोलीस स्टेशन करत आहेत. या संदर्भामध्ये आता जखमीचे जे काही नातलग आहेत ते सुद्धा पोलीस स्टेशन आले होते आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा भेटले होते. त्या संदर्भात सुद्धा त्यांना सर्व संपूर्ण माहिती या घटनेसंदर्भात दिलेली आहे. त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीचं पूर्ण निरसन करण्याचा पोलीस प्रयत्न करत आणि पूर्ण अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने हा तपास जो आहे तो सुरू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.